नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. 19 डिसेंबरपर्यंत राज्यात जाणवणार थंडीचा कडाका. मुंबईत किमान पारा 18 अंश तर अनेक शहरात तापमान 15 अंशावर. कापूस आवक मंदावली, दर वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी थांबवली विक्री. CCI केंद्रावर केवळ 35,000 गाठींची आवक. लोकप्रतिनिधी विधानसभेत प्रश्न मांडणार का? रब्बी ज्वारीच्या विम्यामध्ये 2.5 लाख हेक्टरने घट. हप्ता वाढवल्याने यंदा केवळ 1 लाख हेक्टरचाच विमा. भुईमूग, तिळाचे मोफत बियाणे 13 जिल्ह्यांत मोफत मिळणार. खाद्यतेलांच्या आयातीवरील भारताचे अवलंबित्व कमी करण्याचे नियोजन. मतदार यादीतून 2 कोटीहून अधिक नावे वगळणार. उत्तर प्रदेश, लखनौ, गाझियाबाद येथील नोएडामधील सर्वाधिक नावांचा समावेश. उन्हाळी कांदा दरात तेजी, पिंपळगावला 2600 रुपये दर. सोन्याने वर्षभरात दिले 76% रिटर्न्स. 2026मध्ये 10 ग्रॅमचा भाव 1.5 लाखाच्या पुढे जाण्याचा अंदाज. चांदीने दिले 85% रिटर्न्स. विचारपूर्वक गुंतवणूक करण्याचा सल्ला. सततच्या महागाईच्या चिंतेने सोने चकाकते. मेळघाटात 21 गावे अंधारात, 40 गावे रस्त्याविना. निवडणुकीवर बहिष्कार तरी आयुष्य अंधारातच. जिल्ह्यातील 319 गावांमध्ये पोकरा योजनेच्या अंमलबजावणीस सुरुवात. समूह सहाय्यकांची नियुक्ती. वैयक्तिक लाभासह समूहांसाठी करू शकतात अर्ज. रोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.